शांतिदूत तथागत बहुउद्देशीय विकास संस्था संचलित बौद्ध वधूवर सूचक मंडळ नाशिक यांच्या विद्यमानाने आणि माननीय सुरेंद्रकुमार पंडितराव खडताळे, सेवानिवृत्त अधिकारी, मुंबई पोर्ट ट्रस्ट व डॉक्टर वृषाली खडताळे यांच्या सौजन्याने एकशे अठ्ठेचाळीसावा बौद्ध वधूवर पालक परिचय स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. माननीय वसंतराव रोहम यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या मेळाव्यात प्रमुख अतिथी सर्व श्री प्राध्यापक संतोष सोनवणे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ नाशिक, तसेच महेंद्र नंदुशेठ गांगुर्डे, विकासराव खडताळे, काशीनाथ हिरे, प्रकाश काशीनाथ बर्वे, पांडुरंग पगारे, दिलीप पगारे, सुरेश बाबूराव अडंगळे इत्यादी मान्यवर लाभलेले आहेत. सदर मेळाव्यासाठी इच्छुक वधूवरांची सोबत एक फोटो, पासपोर्ट साईज फोटो व मोठा फोटो आणावेत अशा पद्धतीचे या ठिकाणी माहिती या ठिकाणी देण्यात आली. यावेळेस आवर्जून उपस्थित राहावे नम्र आव्हान सरचिटणीस माधव शेजवळ तसेच माननीय वसंतराव रोहम यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळेत उपस्थित राहावे अशी या ठिकाणी माहिती देण्यात आली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आपणा सर्वांना जय भीम. मी माधव रामचंद्र शेजवळ बौद्धाचार्य आहे आणि बौद्ध वधूवर सूचक मंडळ अर्थात शांतिदूत तथागत बहुउद्देशीय विकास संस्था संचलित बौद्ध वधूवर सूचक मंडळ या मंडळाचा मी सरचिटणीस आहे. आमचं मंडळ एकोणावीसशे एकोणनव्वदपासून हे सामाजिक कार्य करत आहे. आतापर्यंत पस्तीस वर्षामध्ये एकोणावीसशे एकोणनव्वदपासून तर आज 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 पावेतो पस्तीस वर्षामध्ये जवळजवळ आ दोन अडीच हजार लग्न विवाह मंडळाकडून जमलेले आहेत. हे बौद्ध वधूवर सूचक मंडळ आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि आमच्या मंडळाची नोंदणी फी विवाह इच्छुक मुलामुलींची फक्त दहा रुपयापासून सुरुवात केलेली होती, तर आता तीनशे रुपयापर्यंतची ते केली. सर्वात कमी फी असलेलं हे विवाह मंडळ हे सामाजिक काम या उद्देशाने आम्ही हा मे मेळावे घेत असतो. आत्ता हा एकशे अठ्ठेचाळीसावा मेळावा बौद्ध वधूवर पालक परिचय मेळावा निफाड येथील मराठा विद्या प्रसारक मंडळाचे कर्मवीर गणपतदादा मोरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय हॉल निफाड येथे या ठिकाणी केलेला आहे. आमचे हे जे मेळावे चालतात ते कोणीतरी सामाजिक काम करणारे त्यांनी या ठिकाणी त्यांच्या सौजन्याने हा मेळावा घेत असतो. तर आजचा हा एकशे अठ्ठेचाळीसावा मेळावा बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी साडेबारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हा मेळावा आहे. मराठा विद्या प्रसारक समाजाचे कर्मवीर गणपत दादा मोरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय हॉल निफाड येथे होत आहे. याचे सौजन्य जे आहे आम्हाला सौजन्य लाभलेले आहेत माननीय सुरेंद्रकुमार पंडितराव खडताळे, सेवानिवृत्त अधिकारी, मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि डॉक्टर वृषाली सुरेंद्र खडताळे यांच्या सौजन्याने हा मेळावा होत आहे. या मेळाव्याचे प्रमुख अतिथी प्राध्यापक संतोष सोनवणे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ नाशिक. त्याचप्रमाणे माननीय महेंद्रभाऊ नंदुशेठ गांगुर्डे, माजी सरपंच, ग्रामपंचायत पिंपळगाव बसवंत, माझ माननीय प्रकाश काशीनाथ बर्वे, उपसचिव, मंत्रालय महाराष्ट्र, सेवानिवृत्त आणि माननीय पांडुरंग पगारे, संस्थापक अध्यक्ष, रिपब्लिकन काँग्रेस पार्टी, माननीय काशीनाथ हिरे, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती निफाड आणि माननीय दिलीप अर्थात शामराव भिवा भिवाजी पगारे हे बौद्धाचार्य हे या मंडळामध्ये सक्रिय काम करणारे योगदान देत आहेत. त्याचप्रमाणे सुरेश बाबूराव डांगळे, तालुकाध्यक्ष आर पी आय, तसेच विकासराव खडताळे, सेवानिवृत्त एच एल कामगार नेते. विशेष म्हणजे या मेळाव्यामध्ये एकशे अठ्ठेचाळीसाव्या मेळाव्यामध्ये आम्ही सर्वधर्मीय इच्छुक वधूवरांना प्राधान्य दिलेले आहेत किंवा सर्वधर्मीय इच्छुक व इच्छुक वधूवरांनी या ठिकाणी आपली नोंद करून घ्यावी आणि मंडळामध्ये आपण सहभागी व्हावं. निश्चितच मंडळामार्फत बरेचसे ही सामाजिक जे जटिल प्रश्न जो आहे या ठिकाणी मंडळाच्या मार्फत सुटल्या जातोय आणि त्यामुळे आपण या मेळाव्यामध्ये आवर्जून उपस्थित राहायचं आहे. येताना आपल्या मुलामुलींना सोबत घेऊन यायचे आहे इच्छुक वधूवरांना आणि त्यांचे पासपोर्ट साईजचा फोटो, एक पोस्टकार्ड साईजचा फोटो या ठिकाणी घेऊन यायचा आहे, नोंदणी करायची आहे. त्या मेळाव्यामध्ये आपण येऊन आम्हाला उपकृत करावं अशी या ठिकाणी मी सर्वांना आग्रहाची विनंती करीत आहेत. तेव्हा अठरा एकोणावीसशे एकोणनव्वदपासूनच्या या मेळाव्यामध्ये आपण आतापर्यंतच्या ज्या एकशे अठ्ठेचाळीसावा मेळावे आहेत या मेळाव्यातून अनेक विवाह जुळल्या गेलेले आहेत. आम्हाला यश आहे या मेळाव्यातून. त्यामुळे आपण या मेळाव्यासाठी आपण सक्रिय योगदान द्यावं, आपल्या मुलामुलींना या ठिकाणी घेऊन यावं अशी मी या मंडळाचा सरचिटणीस सरचिटणीस या नात्याने आपल्याला विनंती करीत आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघ. शील समाधी प्रज्ञा धम्मसिचिनो सुखमा वाहती, धम्मानुसार आचरण केल्याने सुख प्राप्त होते. शांतिदूत तथागत बहुउद्देशीय विकास संस्था संचलित बौद्ध वधूवर सूचक मंडळ यांचे विद्यमाने एकशे अठ्ठेचाळीसावा बौद्ध वधूवर पालक परिचय स्नेह मेळावा रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत, स्थळ मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर गणपत दादा मोरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय हॉल, निफाड येथे संपन्न होत आहे. आमच्या या मंडळाचे क्रियाशील सर्वच कार्यकारिणी, मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी वसंतराव रोहम, भगवान हिरे कोषाध्यक्ष, माधवराव शेजवळ सरचिटणीस, कार्यकारी आमचे पदाधिकारी उपाध्यक्ष दिनकरराव शेजवळ, उपाध्यक्ष सुभाषराव गांगुर्डे आणि सहसचिव बी टी जाधव, खजिनदार जगनराव जगताप, आमचे सर्वच क्रियाशील सभासद C T Devkar, Jayan Ahire sir, Madhav Nakoshe sir, Arun Ghoderao, Bhausaheb Chavan, Charudatta Hire, Annasaheb Khaire, Daulatrao Ghode हे सर्व मंडळी आपला घर घरचे कामं सांभाळून या ठिकाणी या विवाह मंडळामध्ये सक्रिय योगदान देत असतात. प्रत्येक मंडळा मंडळामध्ये या कार्यकारिणीचा मोठा परिश्रमाचा भाग असतो. त्या त्यानुसार या ठिकाणी हे आमचे विवाह मंडळ या ठिकाणी चालत असतं. आतापर्यंत मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक विवाह या मंडळाकडून जुळल्या जातात आणि विशेष म्हणजे या मेळाव्यात आम्ही सर्वधर्मीय इच्छुक वधूवरांना सुद्धा प्राधान्य दिलेले आहेत. तेव्हा इच्छुक वधूवरांनी न कुठल्याही समाजाचे असो, सर्वधर्मीय, त्यांनी या ठिकाणी आपल्या सहभाग घ्यावा अशी या ठिकाणी मी मंडळाचा सरचिटणीस माधव शेजवळ आपल्या सर्वांना विनंती.